दिव्यांगांच्या पुनर्रचनाकरणासाठी पालकमंत्री पंकजा मुंडेकडे पाठपुरावा करणार आमदार अर्जुन खोतकर. सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीनं घेतली आमदार अर्जुन खोतकर यांची भेट. जालना शहरातील दिव्यांगांना पुनर्वसन केंद्र स्थापन करण्यात यावं या मागणीसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीनं महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, शिवसेना दिव्यांग आघाडीचे अनिल मगदुले यांनी शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर यांची भेट घेतली आहे. यावेळी जालना शहरात दिव्यांग बांधवांसाठी पुनर्वसन केंद्र बांधण्यासाठी जालना जिल्ह्याचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर यांनी दिलंय. यावेळी राजेश काविटी, शुभम साबणे, सविता बोराडे, रेणुका वाहुळकर व शेख इस्माईल आदींची उपस्थिती होती.
शहरात पुनर्वसन केंद्र स्थापन करावं ह्या मागणीसाठी देखील अ, सकल दिव्यांग सामाजिक संघटना, शिवसेना दिव्यांग आघाडी यांनी देखील अ, मागणी केली आहे. कशा पद्धतीने तुम्ही पालकमंत्री अ, कडे तुम्ही पाठपुरावा करणार?
दिव्यांग आघाडीची मागणी ही गेल्या अनेक दिवसापासूनची आहे. मी तातडीनं या संदर्भामध्ये माननीय पालकमंत्री महोदयाशी बोलतो आणि समाजातला हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. थोडासा उपेक्षित घटक जरी असला तरी त्यांना मदतीची गरज आहे आणि तातडीनं पालकमंत्री महोदयसुद्धा खूप चांगले आहेत आणि त्यासुद्धा या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह भूमिका या ठिकाणी घेतील आणि मी त्यांना या संदर्भामध्ये त्वरित या संदर्भामध्ये उपाययोजना करण्यासंदर्भातल्या सूचना आणि विनंती करेन.